Audio Jungle. Audio Jungle.
पेठ शहराजवळील राष्ट्रीय महामार्ग नाशिक पेठ धरमपूर रस्त्यावर पेठकडून वांगणीकडे जाणाऱ्या दुचाकीस कारने धडक दिल्याने दोन युवकांचा मृत्यू. MH 15 JE 4521 या दुचाकीवरून धरमपूरच्या दिशेने जाणारे अनिल धनवले वय 21 व दशरथ प्रधान वय 19, दोघेही राहणार वांगणी, तालुका पेठ, यांना वाहन क्रमांक MH 15 ES 2340 या कारने धडक दिल्याने यात अनिल धनवले याचा जागीच मृत्यू झाला. गंभीर जखमी झालेल्या दशरथ प्रधान यास नाशिक जिल्हा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असता उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. सदर गुन्ह्याची नोंद पेठ पोलीस ठाणे येथे केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक वसंत पथवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.